हॅलो, आंबोलीतील सर्व स्थळदर्शन झाल्यानंतर आम्ही या सिंधू वैभव टूर्सच्या स्पेशल टुरिंग व्हॅनमधून आलेलो आहोत सावंतवाडीतील एका अनोख्या ठिकाणी. अहो, सावंतवाडीतील केसरे फणसवडे दानोली गावाजवळ एक भारतातील सर्वात पहिलं Fish Theme Park उभारले, KSR Global Aquarium. या ॲक्वेरियम सोबतच इथे बऱ्याच गोष्टी आहेत. लवकरच इथे snow world, marine tunnel aquarium, go kart सारख्या अनेक प्रोजेक्ट उभारण्यात येत आहेत. आणि म्हणजे तुम्ही इथे आलात ना की अख्खा दिवस हा KSR global ॲक्वेरियमसाठी राखून ठेवायचा. एंट्री केल्यावर पर्यटकांना सर्वात पहिले कोकण संस्कृतीचं सुंदर दर्शन घडतं. फिश थीम पार्कचं एकदम साजेसं असं हे प्रवेशद्वार. आता या फिशच्या पोटातून आपल्याला जायचंय आणि बाहेर येताच आ हा हा, खूप सुंदर असं हे लँडस्केप आपण पाहतोय. खूप छान असं हे तळं उभारले आणि तिथे हे माशांचा ग्रुप बघा ना, किती छान फिरतोय ना. इथलं गार्डन देखील इतकं सुंदर सजवलंय ना, वाव, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स मिळत आहेत. इथे वेळ खरंच अपुरा पडतो, कारण बघण्यासाठी अनेक गोष्टी आहेत, खेळण्यासाठी अनेक खेळ आहेत. हे बघा, इथे बर्ड पार्क आहे, तसंच इथे उभयचर प्राण्यांचं पार्क देखील आहे, जिथे इग्वानाचे अनेक कलर्स बघायला मिळतात. इथल्या तलावामध्ये आपण स्वतः माशांना खायला देऊ शकतो. म्हणजे तुम्ही कोळी आणि गोल्डफिशला थेट आपल्या हाताने खायला घालू शकतायत. आणि स्पेशल म्हणजे इथे टच झोन देखील आहे, जिथे पर्यटक समुद्रातील तारे आणि समुद्री काकड्यांना हळूवार स्पर्श करून त्यांना अनुभवू शकतात. वा, बच्चे कंपनी तर खूपच एन्जॉय करतील इकडे. सिंधू वैभव टूर्सचे कुमार सर आम्हाला ही छान माहिती देत होते. KSR मत्स्यालयामध्ये तुम्हाला 3 प्रमुख विभाग आढळतात, जिथे गोड्या पाण्यातील मत्स्यालय, सागरी मत्स्यालय आणि खाऱ्या पाण्यातील मत्स्यालय असे 3 विभाग आहेत. आ हा हा, काय सांगू मी, हे रंगीबेरंगी मासे बघताना मला इतकं सुंदर वाटत होतं ना. तुम्ही प्रत्यक्ष इथे या आणि हा प्रत्यक्ष ग्लोब स्वतः बघा. असं वाटतं की असे मासे आपल्याही घरात हवे.
मला वाटलं काय कमी टँक्स असतील, परंतु मी सांगते, हा संपूर्ण ॲक्वेरियमचा विभाग बघायला मला तब्बल 30 मिनटं लागलेली आहेत. अभ्यासक किंवा माशांमध्ये विशेष रुची असणारे पर्यटक जे येतील ते मात्र इथे तासभर देखील आनंदात घालवू शकतात. अहो, कारणही तसंच आहे, कारण इथे प्रत्येक टँकच्या खाली हे मासे कुठून येतात, ते कसे वागतात, त्यांचं महत्त्व काय आहे आणि त्यांना कसं सांभाळलं जातं हे सारं काही सुंदर रीतीने समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक फलक वाचताना वेळ हा लागणारच. आणि तुम्ही नुसतंच आलात आणि वरवर मासे पाहून बाहेर पडलात त्याला काहीच अर्थ नाही आहे. तुम्ही या माशांबद्दल जाणून घ्या आणि खरं सांगू, हे मासे पाहताना ना आपण हरवून जातो. मी तर ही माशांची सफर खूपच एन्जॉय केली आहे. एंट्री केल्यानंतरचे बरेचसे मासे माझ्या परिचितातलेच होते, कारण घरामध्ये एक फिश टँक होता आणि त्यामध्ये हे सर्व मासे आम्ही सांभाळलेले आहेत. तर इथे तुम्हाला ॲक्वेरियम किंवा फिश टँक तुमच्या घरात जर तुम्ही ठेवलात तर त्याला काय काय गोष्टींची गरज लागते, कसं तुम्ही त्याला मेंटेन ठेवू शकाल याबाबत मुद्देसूद माहिती दिलेली आहे. प्रत्येक फलक मी जास्त वेळ नाही दाखवू शकणार आणि माशांचे देखील मोजके शॉर्ट्स मी घेते, नाहीतर मग माझा हा व्हिडिओ पूर्ण तासभराचा होऊन जाईल. आणि तुम्हाला इथे यायचंच आहे की तळ कोकणातील आंबोलीचा निसर्ग, सावंतवाडीचा पॅलेस आणि सिंधुदुर्गचा किल्ला यांच्या पर्यटनात आणखीन भर पडली आहे ती KSR Fish Theme Parkची. यामुळे स्थानिक गावकऱ्यांना रोजगाराच्या अनेक संधी आज उपलब्ध होत आहेत. आडवळणातील गावांचा विकास होत आहे. माझा सर्वात आवडता मासा कुठला तर तो आरवाना. हो, हा आरवाना फेंगशुई मासा आहेच, पण मला भयंकर आवडतो. माझ्या घरातल्या 5 फुटाच्या टँकमध्ये आम्ही हा आरवाना ठेवलेला होता. तो एवढाच मोठा झालेला आणि या आरवानाची गंमत म्हणजे तो आपल्या पिल्लांना त्याच्या तोंडामध्ये धरून ठेवतो. ते सर्व पाहताना खूप गंमत असते. फ्रेश वॉटर रॅट टेल हा भारतातल्या सर्व अभ्यासकांचा आवडता मासा आहे. हा बिगेस्ट स्पेसिमन म्हणून जाहीर केलेला आहे. मी त्याला पाहते की तो मला पाहतोय, अगदी स्टॅच्यू केल्यासारखा स्थिर झाला बघा ना.
सॅडल पिचर फिश, प्रथम दर्शनी मला सापासारखेच टेक्स्चर त्याच्या अंगावर दिसत आहेत. हा स्टिंगरे बघा किती सुंदर पोहतोय, मस्त एन्जॉय करत असेल ना तो आतमध्ये. हा छोटासा दिसला तरी मला भीती वाटतेच आहे, कारण अमेरिकेमध्ये मगरींना सांभाळणारा स्टीव्ह आर्विन याचा या स्टिंगरेच्या शेपटीच्या झटक्याने त्याचा जीव गेलाय, कारण यामध्ये विष असतं. ॲक्च्युली ही माशांची ना थेरपीच असते. आपल्या घरातल्या फिश टँकमध्ये जर आपण 5 मिनटं या माशांना एकटक पाहत राहिलो ना तर आपलं मन खूप शांत होऊन जातं. त्यामुळेच घरामध्ये रंगीबेरंगी मासे ठेवतात, जेणेकरून आपल्याला एक मेडिटेशन होईल, डोळ्यांचा व्यायाम पण होतो. एम्पुना सिचिल्ड्स, काय सुंदर कलर दिसतोय बघा ना. आहा, या रंगाची अशी सुंदरशी साडी. <laughs> आम्हा बायकांना ना साडी आणि त्यांचे कलर्स याबद्दल फारच अट्रॅक्शन आहे ना. आमच्याकडे देखील हा फ्लॉवर हॉर्न होता. <laughs> तुम्ही म्हणाल ही सगळेच मासे माझ्याकडे होते असं सांगणार नाही, पण खरं सांगू का, मला त्याची खूप आठवण आली, कारण आपण ज्या दिशेने जातो ना त्या दिशेने हे मासे आपल्या पाठीशी येतात. इतकी छान मैत्री आपली जमते आणि मस्त वेळ जातो. भरपूर वर्ष आम्ही आमच्याकडच्या 5 फुटाच्या टँकमध्ये मासे सांभाळलेले आहेत, परंतु आता वेळेअभावी जमत नाही आहे. पण आता असं वाटू लागलं की पुन्हा आता मासे आणूया. कलर्स बघा, फक्त कलर्स, बापरे. इथे आलं ना की असं मनात येतच की आपल्याकडे देखील असा एक छोटा का होईना फिश टँक असावा. माझ्या दर्शकांपैकी किती जणांकडे फिश टँक घरी आहे आणि त्यांनी कुठले कुठले मासे ठेवलेत हे जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. तर लवकर कमेंट करा आणि सांगा तुमच्याकडच्या माशांबद्दल. माझ्या परिचितांपैकी हेमंत पाटील नावाचे एक व्यक्ती आहेत. ते ॲक्वेटिक फिशचं ब्रीडिंग करतात, होलसेलने देतात. हॉटेल व्यवसाय अथवा घरातले फिश टँकचं सेटअप, मेंटेनन्स सर्व ते बघतात. त्यांचा नंबर मी इथे दिलेला आहे. विदाऊट टेन्शन आपण फिश टँक सांभाळू शकतो. भारतामधल्या सर्वात पहिल्या ब्रीड केलेल्या क्रे फिशला आता आपण पाहतोय. हा मला आता प्रथम दर्शनी असा कोलंबीसारखा वाटलाय. खेकडा नाही म्हणता येणार, पण त्याचे पाय बघा ना कसे, क्लॉज किती वेगळे आहेत. कोलंबीच वाटते ना. <laughs> हे बघा, इथे स्पष्ट दिसतोय, कारण तो दगडामागे लपलेला कोलंबीसारखंच थोडं स्वरूप दिसतंय ना. आणि इथे हा दगडात लपलेला बघा, मला त्या the little मरमेडमधला सिबॅस्टियनची आठवण आली. आठवलं का तुम्हाला? लहानपणी आपण कार्टून पाहायचो ना, तो खेकडा होता, पण याची ही स्टाईल तशीच आहे. इथे असे काही फार्म हाऊस डेव्हलप होत आहेत की जिथे तुम्ही शेतामध्ये बसून जेवण घेऊ शकतात, आंबोली सावंतवाडी फिरू शकतात आणि हे KSR aquarium theme park मनसोक्त अगदी ट्रॅव्हलचं टेन्शन न घेता इथेच राहून आनंद घेऊ शकतात. हा ग्राउंड फ्लोअरवरचा शेवटचा टँक आणि याच्यानंतर मग 2 मजले अजून आहेत. मला तर फारच सरप्राईज झालं, असं वाटलं की ग्राउंड फ्लोअरच असावं, परंतु इथून ज्या पायऱ्या चढून वर गेले तर एक पहिला फ्लोअर आणि दुसऱ्या फ्लोअरवरती फिश पेडिक्युअरची देखील सोय आहे. आता आपण बघतो शक्यतो बीच किनारी असं एखाद्या हौदामध्ये आपल्याला पाय सोडून बसायला सांगतात आणि त्याच्यामध्ये फिश सोडलेले असतात. तिथे ते फिश पेडिक्युअर केलं जातं, पण ते अत्यंत अनहायजेनिक असतं. त्यापेक्षा तुम्ही इथे आलात ना तर इथे फिश पेडिक्युअरचा आनंद घ्या. अतिशय स्वच्छता ठेवलेली आहे. अतिशय नाजूक असलेला हा मासा. या टँकमध्ये डिस्कस आहेत. डिस्कसला थंडीमध्ये भयंकर त्रास होतो, मग स्पेशल त्यांच्यासाठी हीटर लावावे लागतात. 101 पिल्लं आमच्याकडे टँकमध्ये होती. <laughs> तुम्ही म्हणणार आता ही झाली सुरू, पण खरंच गंमत, सगळ्या आठवणी आठवत आहेत, त्यामुळे मी तुमच्याजवळ शेअर करते. बापरे, किती मोठे टँक आहेत बघा. यांची निगराणी ते किती सुंदर रीतीने राखतायत बघा ना. आणि या टँकच्या वरती ही अशी झाडं लावलीत बघा आणि लाइटिंग इफेक्ट्स, वाव, अप्रतिम वाटते इथे. अगदी ॲम्बियन्स सुथिंग आहे, सो कूल. हा किती मोठा टँक आहे बघा. एवढ्या जागेमध्ये हा जॉईंट करून सर्वात मोठा टँक बनवलेला आहे. आता तुम्ही हे मासे फिरताना बघाल की हा टँक किती मोठ्या स्वरूपात बनवलेला आहे. या फिश थीम पार्कमध्ये उभयचर प्राण्यांच्या पार्क सोबतच बर्ड पार्क देखील आहे, जिथे आपल्याला रंगबिरंगी कलरफुल असे अनेक पक्ष्यांच्या प्रजाती पाहायला मिळतात. आणि इथेच एक घुमट आहे ज्याच्यामध्ये 330 प्रकारचे रंगीबिरंगी फुलपाखरे, पतंग, सरपटणारे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. या उद्यानाच्या शेजारीच पारपोली नावाचे एक गाव आहे, त्याला सर्वत्र बटरफ्लाय विलेज म्हणून ओळखतात. तिथे 300हून अधिक प्रजातीच्या फुलपाखरांच्या प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात.
इथल्या पॅसेजमधून जात असताना या भिंतींवरती बघा किती सुंदर चित्र लावली आहेत. या चित्रांचं वैशिष्ट्य म्हणजे यांना वाळू, शंख, शिंपले यांचा वापर करून खूपच सुंदर कलाकृती घडवलेली दिसते. अशी एक फ्रेम जरी आपल्या घरातल्या भिंतीवर असेल ना तर वाह क्या बात. सखी सुनयना चॅनल पाहणाऱ्या माझ्या मैत्रिणी आणि बालदोस्त यांना खूप छान आयडिया मिळाली ना. आता अटलांटिक सॉल्ट वॉटरचं हे सेक्शन आहे. आपल्या चिमुकल्यांसाठी ही एक आनंदाची पर्वणीच आहे. इतके सारे मासे अगदी जवळून आणि शांतपणे ते निरखून पाहू शकतायत आणि ते देखील त्यांच्या इत्यंभूत माहितीसह. सिंधू वैभव टूरमध्ये भेटलेला उमेश फोटोग्राफीत किती दंग झालाय बघा. अगदी असंच होतं, इथे आलो ना की कुठले कुठले फोटो घेऊ असंच होऊन जातं. हा मड स्किपर. इथे आलेले प्रत्येक पालक आपल्या मुलांना या माशांबद्दल समजावून सांगताना मला दिसले आणि ही मुलं देखील किती कुतूहलपूर्वक या माशांना निरखून पाहत होते. आबाल वृद्धांसह अगदी लहान मुलांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही एक वास्तू आहे. खूपच सुंदर अनुभव आहे हा. आलेल्या पर्यटकांना जर आपल्यासोबत काही मासे घरी न्यायचे असतील तर त्याची देखील इथे सोय आहे. तुम्ही इथे आलात की इथून मासे घरी नेऊ शकतात, पण त्याआधी या दिलेल्या नंबरवर संपर्क करून हे मासे किती वेळ राहतील, कसे नेता येईल ते नीट विचारून घ्या. ही क्षितिजा खूपच आनंदी व्यक्तिमत्व आणि यांच्यामुळे मी खूप एन्जॉय केलंय. इथे सेल्फी पॉईंट दिलेले आहेत.
इथल्या उभयचर प्राण्यांच्या पार्कमध्ये खूप काही बघायला मिळत आहेत आपल्याला. बदक पाहायला मिळत आहेत, सांबार, हरण असं त्यांचं सर्व नियोजन खूप छान आहे. अजूनही काही केजेस रिकामे आहेत. इथे बघा, हे इग्वाना, इग्वानाचे अनेक कलर्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता हा ऑरेंज आहे, ब्ल्यू कलरचा इग्वाना, येल्लो कलरचा इग्वाना, राखाडी कलरचा इग्वाना, ग्रीन कलरचा इग्वाना. इथल्या या सुरक्षा रक्षकांकडून आपल्याला या इग्वानांना हाताळायला देखील मिळतं, परंतु ते काळजीपूर्वकच, कारण का यांची नखं फार आपल्या शरीरामध्ये रुततात. आणि हे कसे खातायत ते देखील आपण अगदी जवळून पाहतोय. या उभयचर पार्कमध्ये बेडूक, सॅलामँडर आणि इतर प्राणी आहेत जे जमीन आणि पाणी दोन्ही ठिकाणी राहू शकतात. इथे कुक्कुटपालन पाहतोय आणि इमू देखील आहेत. शाळेतल्या मुलांसाठी अभ्यासी सहल, त्याचबरोबर मज्जा मस्ती असं सर्व काही एकाच ठिकाणी मिळणार आहे. पाण्यात फिरणारा झोर्बिंग बॉल, लहान मुलांसाठी बोटिंग आणि डॅशिंग कार आहेत. खूप खूप एन्जॉय केलं, मला खूप आवडते हे डॅशिंग कार. एकदम धमाल केली आम्ही. मी सर्वांना चुकवून इथे गोल गोल राऊंड मारत बसले, खूप मज्जा आली. <laughs> इथे केवळ फिश थीम पार्कच नाही तर तुम्ही go karting, river walk, zip lining असे अनेक गेम खेळू शकतात आणि नवीन नवीन खेळांची इथे दिवसेंदिवस भर पडत आहे. त्यामुळे लहान मोठे सर्वांसाठी धम्माल पॅकेज इथे आहे. बरेचसे स्पॉट आमच्याकडून स्किप झालेत कारण वेळच कमी आहे. हे इथले कर्मचारी वर्ग सगळ्यांशी छान अदबीने वागतात आणि मदत करतायत. सावंतवाडीपासून अवघ्या 16 किलोमीटर इतक्या अंतरावरती हे KSR fish theme park आहे. सावंतवाडीवरून इथे येण्यासाठी ऑटो मिळतेच, शिवाय बसची देखील सोय आहे. गावात बस येतात. काही पर्यटकांकडून जाणून घेऊया त्यांना KSR बद्दल काय वाटतं.
माझं नाव अर्णव अमित कापडी. आम्ही रत्नागिरीतून आलोय.
तुला कसं वाटलं ॲक्वेरियम?
ॲक्वेरियम खूप सुंदर होतं.
परत येणार?
हो.
अच्छा, मग आता
आता आम्ही आता ॲक्टिव्हिटीज करायला चाललो.
वाव, कुठल्या ऍक्टिव्हिटीज करशील?
Bumper car.
Okay.
मी अमित कापडी, रत्नागिरीतून आलो आहे. खास आंबोलीची टूर करायला आणि KSR बघण्यासाठी आलो होतो. KSR aquarium खूपच छान वाटलं आणि ॲक्वेरियममध्ये असलेले विविध प्राणी, इव्हन पक्षीसुद्धा. पक्षी तर आता इथे मी बघितलेले आहेत, विविध प्रकारचे पोपट, विविध प्रकारचे बदकं, विविध प्रकारचे मासे. खूपच फॅमिलीबरोबर बघण्यासाठी खूपच आनंद झाला आणि मजा आली. आता मुलाबरोबर ती बॅकिंग कार कुठली,
Bumper car.
Bumper car, bumper car, bumper कार्टलाच बघायला चाललेलो आहोत आणि एन्जॉय करणार आहोत.
मी पण येते बंपर कार्ड ती का dashing?
आपण पण एन्जॉय करा, खूप धमाल.
चॅनलला सबस्क्राईब करा, लक्षात ठेवा, Sakhi Sunayana.
Sakhi Sunayana. Thank you so much.
मी क्षितिजा पाठक ठाण्याहून आले. मी सिंधू वैभव ग्रुपबरोबर आलेले आहे आणि इथे आत्ता आम्ही ॲक्वेरियम बघायला आलो आहे. अतिशय सुंदर एक्सपिरियन्स आहे. पाणी म्हणा किंवा तिथला निसर्ग म्हणा आणि जे मासे त्यांनी डेव्हलप केलेले आहेत आणि पाळलेले आहेत ते अतिशय सुंदररित्या मॅनेज केलेलं आहे आणि मेंटेनन्स खूपच सुंदर, अतिशय सुंदर एक्सपिरियन्स आहे. नक्की यायला हवं.
Thank you.
हाय, माझे नाव उमेश चव्हाण आहे. मी जळगाव खानदेश इथून आलेलो आहे. सिंधू वैभव ट्रिप जी आहे त्यांच्याकडून 4-3 दिवसाचा जो प्लॅन होता त्यांच्यामध्ये मी सहभागी आहे. मला बरेचसे चांगले चांगले जे रँडम फ्रेंड आहे ते मिळाले. सोलो ट्रॅव्हलिंग मी करतो आणि आता सध्या मी ॲक्वायर म्युझियममध्ये आहे. त्या ठिकाणी भरपूर चांगले चांगले पॉईंट आम्ही पाहिलेले आहे. Thank you very much for Sindhu Vaibhav group. पुन्हा आता नक्की या ठिकाणी मी व्हिजिट करणार, फक्त पाऊस थोडा कमी पाहिजे.
सागरी किनाऱ्यावर संपन्न अशा निसर्गाच्या कुशीत लपलेल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यात हे सुंदर असं भारतातलं पहिलं वहिलं Fish Theme Park उभारलेलं आहे. ते बघण्यासाठी तुम्ही कधी येताय? असे अनेक नवनवीन व्हिडिओज मी आपल्यापुढे घेऊन येत असते, त्यामुळे सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून तुम्हाला लवकर अपडेट्स मिळतील. आणखीन काय सांगू? स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.